जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव बाजार शिवा शिवाराय पुरे याचा मृतदेह त्याच्या घरात रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला या घटनेची माहिती अज्ञात व्यक्तीने जळगाव पोलीस स्टेशनला देताच जळगाव पोलीस स्टेशन ठाणेदार आनंद महाजन यांनी घटनास्थळावर दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून मैताचा मृतदेह शवविच्छेदन करीता जळगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केला त्यानंतर ठाणेदार महाजन यांनी आपल्या अनुभवाच्या आधारे आपले तपासचक्र गतिमान करून विविध संशयास्पद गोष्टी ध्यानात घेऊन या आधारे संशयित म्हणून मृत व्यक्तीच्या आई वडिलांना ताब्यात घेतलं खाकी वर्दीचा धाक दाखवताच मैताचे वडील प्रल्हाद पांडुरंग रायपूर यांनी खुनाची कबुली देऊन मुलाच्या त्रासाला कंटाळून मी त्याची हत्या केल्याची त्यांनी कबुली दिली अखेर जळगाव पोलीस स्टेशनला काही तासातच खुनाचा आरोपी शोधण्यात यश मिळालं असून आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी देवरसम गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन पोलीस उपनिरीक्षक राजकिरण येवले पोलीस सहाय्यक पांडुरंग इंगळे पोलीस निरीक्षक नारायण सरकटे हेड कॉन्स्टेबल उमेश शेगोकार बाळकृष्ण पवार सचिन राजपूत निलेश पुंडे हे करत आहेत आज रोजी सकाळी पावणे सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की असलगावमध्ये एका इस्माने स्वतःवर वार केलेले आहेत आणि त्यात तो मयत झालेला आहे माहिती मिळताच आम्ही आमच्या पथकासह आसरगाव इथे पोहोचलो पळशी सुपो रोडवर एका घरामध्ये इसमनामे शिवाजी प्रल्हाद रायपुरे छत्तीस वर्ष वय आहे हा त्याच्या घरातील पलंगावर बेडवर झोपलेल्या अवस्थेमध्ये मयत अवस्थेत म्हणून आम्हाला दिसून आला त्याच्या प्रथमदर्शनी फोटोग्राफी करून आपण त्याच्या जेव्हा जखमा बघितल्या तेव्हा त्याच्या डाव्या बाजूला मानेवर आणि कानाखाली अशा मार वार झाल्याच्या निशाणा दिसून आल्या त्यावरून आम्हाला असा संशय आला मोना की मला खात्री झाली की ह्या ज्या जखमा आहेत ह्या स्वतःहून केलेल्या वाराच्या नाहीत ह्या कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने केलेल्या वाराच्या ज दुखतच्या जखमा आहेत त्यावरून पुढील तपास आम्ही सुरू केला आणि मृतचे फोटो वगैरे काढून तिथला पंचनामा वगैरे करून डॉग स्कॉड फॉरेन्सिक टीम आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना बोलावून त्यांच्याकडून पूर्ण आपण तपास करून घेतला आणि मृतदेह पंचनामा वगैरे करून सरकारी पंचना समक्ष पंचनामा करून पुढील तपासणी करता जळगाव येथील रुग्णालयात पाठवून दिला सरकार रुग्णालयामध्ये त्यानंतर मैताची आई जी आहे त्यांच्या त्या आपण भादवी प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासांती वरिष्ठांना त्याची इत्यमभूत माहिती देऊन माननीय एस पी श्री सुनील खदासणी साहेब माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक फरासाहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर विभाग श्री देवराम गवळी साहेब यांना माहिती दिली त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला माननीय उपविभागीय अधिकारी गवळी साहेब यांनी समक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि आमच्या टीमने पूर्ण तपास सुरू केला आणि साधारण चार ते पाच तासाच्या तपासातच आम्ही हा गुन्हा ओळी सांगण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत मय यास दारू पिण्याचे व्यसन होते त्या व्यसनातून तो आई वडिलांना खूप दे त्रास देत होता आणि त्या त्रासाला कंटाळून त्याच्या वडिलांनीच त्याच्यावर कुराडीसारख्या शस्त्राने वार करून त्याचा फोन केलेला आहे या याच्यापर्यंत आम्ही आतापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि पुढची कारवाई आम्ही त्याच्या आरोपी मंडळाला ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई आपण त्याच्यावर करत आहोत एन टी व्ही न्यूज साठी प्रतिनिधी संजय दांडगे बुलढाणा एन टी व्ही न्यूज मराठी